हाय फ्रेंड, नमस्कार. बघा आज माझा जरा आवाज आजारी असल्यामुळे आवाज नाही, शिर्डी नाही. बघा हे आमची गरिबांची जर्सी गाय आहे बघा एक प्रकारे. हिला आणून आता दहा वर्ष झाली बरं का, दहा बारा वर्ष झाली. त्यावेळेस पिलू आणलं होतं बारकं, पण आज काय तिनं येई नाही. कालच्या धरणं आम्ही बघता बघा तिला किती पिली होते अंदाजे काय माहिती, दोन तर होते असं वाटतंय. पण आज सकाळ धरणं लयच आपदा लागले बघा. तिला सोडले आता मोकळं. बघा हे आमची गरिबांची जर्सी गाय आहे. मला पावसा पाण्याचा शेळ्यावर जाऊन जरा आजारी पडले बघा मी. ती कोंबडी तिथे बसली काय अंड्याला? कोंबडी अंड्याला बसली वाटतं तिथं ग. उठून जाईल, राहू दे. तो चालली उठून तो. बघा हिच्यापाशीच थांबलाव बघा आम्ही आज दिवसभर. आज सणसुद्धा आहे पण हिच्यापाशीच थांबले. हिला बसाली नाही, उठाली नाही. बघा ती खाली टेकायला लागली तिची. कास लय मोठी झाली तिची. तिला जरच पाहिलं ना तिला यायला झाल्यावर असं तकलीफ होते बरं का. आता त्यात काय नाही, तिला खायला ठेवलं होतं गहू मका, ती तसे चाटायला लागले. तिला घासाची कुट्टी करून ठेवली होती, खाई नाही. या
K.
ए पोरं करायला लागली बरं तिचं. बघा हे आमच्या पोरांचं मरणच असते काहीतरी काहीतरी अजून. बघा हे आमची शेळी आहे बघा. लय आम्ही ह्यांना कष्टानं सांभाळतो बघा. आमची गरिबांची जर्शी गाईच आहे बघा. आम्ही लय मेहनत घेतो शेळ्या सांभाळायला. काय सांगायचं तुम्हाला. तुम्हाला तर वेळ दररोजच्या दररोज व्हिडिओ टाकतेच मी. हो दररोज गवताला जायचं उन्हातानाचं, पोरांना दोन जुळी बाळं घेऊन. आणि शेळीनं बघा त्या पावसात सकाळ धरणं मी अजून हो पोळ्याचा स्वयंपाकसुद्धा केला नाही. आज वड सावित्रीची पौर्णिमा, हिच्याच नादात आहे. हिला सारखं खायला देते, ही करते ती करते, सारखं हिच्या ना ह्याच्यावर बसले मी. का तर इथं पटांगणात असल्यामुळं कुत्री ती येते ती व, त्याच्यामुळं हिला नजर राखायला लागतं एक जण. आता धुणं भांडी करत मी आपली हिला नजर राखते बघा. आता डाळ शिजू घातले, स्वयंपाक करायचा आज वड सावित्रीच्या पौर्णिमेचा.
ये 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 चल ये ये बाय ये ये बाय ये. ते वाळलेली कडब्याची पेंडी तर तिथं आहे, टाक तिला, खाते का बघू. बघा दोन पिली होते वाटते, पण आता काय माहिती किती होते तिला. हे मुगाच्या मूग असतात ना त्याचं बुसकट आणलं होतं. हे कोंबड्याने इसकटून कसं केलंय बघा सगळं. पावसा पाण्याचं मुगाचं बुसकट आणलं होतं, पाक सगळं वाटोळ केलंय कोंबड्याने.
चला शेळीला बसू दे, चला तिकडं.
तिला लय बसायलाच नाही व, लय त्रास झाला. आणि कसं धरून बसवायला गेल्यावर खाली आपटल म्हणून आम्ही तिला बसव बी ना. तिने मोकळी सोडली, तिच्या मोकळी सोडल्यावर इकडं काय तर खाईल, इकडं जाईल डाळिंबी, तिकडं आंब्याचं फट आहे तर बघा खाईल, हे जाईल इकडं तिकडं म्हणून बसले मी हिच्यापाशीच. डाळ शिजली का बाई?
कोण आहे?
पोरं कुठे गेली ती बघ,
कोंडून ठेवलं त्यांना
कुठं गेटच्या आत होय.
त्याच्यात. हम्म.
पोरांना बी लक्ष द्यावं लागतंय. चला तर मग बाय. बघा बघा आमच्या गरिबांची जर्सी गाय कशी वाटली सांगा तुम्ही कमेंट करून नक्कीच.
दोन लिटर दूध.